उपवासाचे कटलेट करण्यासाठी लागणारे साहित्य: शाबू एक बाऊल, मीठ, साखर, हिरवी मिरची, ओल्या खोबऱ्याचे काप. कढई गरम झालेले, त्यामध्ये शाबू परतून घेणे. एकसारखे असं परतून घेणे चांगला फुलोपर्यंत. शाबू परतून झाला की मिक्सरच्या भांड्यामध्ये ओल्या खोबऱ्याचे काप, हिरव्या मिरचीचे तुकडे तीन ते चार व कोथिंबीर व एक चमचा साखर, चवीनुसार मीठ. मिक्सरच्या भांड्यातून शाबू बारीक करून घेतलेले, वाफवलेले दोन बटाटे व सारण खोबऱ्याचं. शाबू बारीक करून घेतलेले एका बाउलमध्ये काढलेले व मीठ चमचाभर. वाफवून व मॅश करून घेतलेले बटाटे बारीक करून शाबू घेतलेले आहे, त्यात एकत्र करून सर्व साहित्य एकत्र करून चांगलं मळून घेणे. छानसं मळून झालेलं आहे. गोळा तयार करून घेणे व त्यात सारण भरून घेणे. त्यात सारण भरून घेणे. एकसारखं असे गोल पॅटीस करून तयार करून घेतलेलं आहे. अशा तऱ्हेने तेल कढईत तापवत ठेवलेलं आहे. पॅटीसला परत शाबूचं पीठ लावून घेणे व कढईत तळण्यासाठी सोडणे एक एक करून.
पॅटीस तळून झालेले आहेत. एका चाळणीमध्ये काढून घेणे. किती छान कलर आलेला आहे बघा. व किती क्रंची झालेले आहेत. सारणही किती छान भरलेलं आहे एकसारखं. टेस्ट करण्यासाठी तयार आहेत उपवासाचे पॅटीस. ही रेसिपी आवडली असेल तर sonali's kitchenला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.